कामगारांना न्याय! कामगार एकजुटीचा! कामगार एकजुटीचा!
साहेब, बदली कामगार आहे. 86 सालापासून आम्ही कामं करतोय आणि आमची गरीब परिस्थिती आहे. माझ्यावर एकटीवर 6 रुपये भरता आलं नाही माझ्या लेकराला. त्याची शाळेतनं का निघाला, खाजगी काम करतोय आता. पण एवढी सगळ्यांची आमची गाथा आहे. सगळी बदली कामगार आमचे झिजून झिजून काय मेले, काय जिवंत आहेत. इचलकरंजी, कोल्हापूर, सोलापूर सगळीकड पोरं, सगळीकडे माणसं भरली. मुंबई, पुण्याला सुद्धा आम्ही ऐकतोय, आंदोलन वारचीवर करत असत ते आम्ही ऐकतोय. पण अण्णा साहेब, इतके ऐकत गेले, पण कुठल्या ऐकताना खरं काम केलं नाही, कुठल्या मंत्र्यांनी केलं नाही. आणि वर आमची काळजी करून शना गोरगरिबाचे किती हे आले, करून आले. सगळ्यात आम्ही कामं केली सगळ्यात, आणि गाळ सफाई सगळं स्वच्छता करून आम्ही पाठवले, परंतु आमची दया तुम्हाला अजूनपर्यंत आली नाही. ही माझी मागणी एकच आहे साहेब, आम्हाला आत्ता दिलं तर तुम्ही आम्ही जगू, नाहीतर आम्ही कुणीही जगणार नाही. तरमळत तरमळतच मरू. बदली कामगार हे पहिले आहेत आणि बदली कामगारच पहिले नेमलेले आहेत बाबासाहेबांनी. बाबासाहेबांनी आम्हाला नोकऱ्या दिलेल्या आहेत. बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, हे आमच्यावर लिहिलेलं आहे. आम्ही गोरगरीब जात नाही बघायचे, कुठली पात नाही बघायचे. तुम्हीच्या सारखे अधिकारी नाही, पण निदान आम्ही लुटून तर खावावं, आम्ही स्वच्छता राहावी ह्या देशाची आणि आम्ही परपंच बघावी, आमची लेकरं बाळे सुखी राहावी म्हणून ही आम्हाला नोकरी दिलेली आहे. आणि तुम्ही आमचे टेंडर काढू नका. मायबाप आहे तुम्ही. मी जास्त काय तुम्हाला बोलत नाही, पण तुम्ही सगळ्याला सांभाळणारे दाता आहे आणि तुम्ही आम्हाला गोरगरिबाला आम्ही झाडून लुटून गाळ सगळं सफाई काम करतो, कुत्री मांजरा ही सगळी वडतो टाकतो आणि स्वच्छता राखतो. ह्याची जाणीव ठेवून तुम्ही काम आमचं एवढं आम्हाला देवावं, कायम करावं, हे तुम्ही मागणी आहे तुम्हाला. आणि तुम्ही मुंबईला लवकर प्रस्ताव पाठवावं. साहेबांनी केलेला ह्याचा मान राखून तुम्ही जर हे साथ दिली तर तुमचं आयुष्यभर आम्ही नाव काढू, आयुष्यभर आम्ही ध्यानात ठेवू, आयुक्त साहेबाला आशीर्वाद देऊ. पण साहेब, एवढी गाथा आमची ऐकून घ्या.
गेल्या अनेक वर्षापासून सफाई कर्मचारी, मानधनवरचे कर्मचारी व रोजंदारीवरचे कर्मचारी यांचा प्रश्न ऐरणीवर आलेला असताना या ठिकाणी असलेल्या सत्ताधारी पक्षाची या ठिकाणी खूप मनोमन इच्छा आहे की या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. तसं इतर जिल्ह्यामध्ये पण झालेलं आहे, परंतु स्थानिक प्रशासनानं या ठिकाणी ज्या त्रुटी त्या प्रस्तावामध्ये आलेल्या त्या पूर्ण करून या ठिकाणी तो प्रस्ताव पाठवला गेलेला नाही आहे. गेली 5 महिने वर्ष प्रशासन वाट पाहत आहे की या ठिकाणी असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव हा पॉझिटिव्ह करून पाठवला पाहिजे, परंतु या ठिकाणी गेंड्याच्या कातडीचे हे अधिकारी बनलेले असून हे त्या ठिकाणी पाठवून देत नाहीत. खऱ्या अर्थानं त्यांना जाग आणून देण्यासाठी हा एक दिवसीय लाक्षणीय आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. परंतु जर तात्काळ हा प्रस्ताव या ठिकाणी पाठवला गेला नाही तर या ठिकाणी कोणत्याही अधिकाऱ्याला महापालिकेत बसू देणार नाही, ही सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी सर्वांना मी आव्हान करू इच्छितो आणि लवकरात लवकर यांचा प्रस्ताव पॉझिटिव्हरित्या करून यांनी दिलाच पाहिजे. हा ह्यांचा जन्मसिद्ध अधिकार आहे. या महापालिकेमध्ये जेवढा आयुक्त महत्त्वाचा आहे तेवढाच माझा हा सफाई कर्मचारी बंधू आहे आणि गेले सातत्यानं किती दिवस झाडूचं काम मिळावं म्हणून तडफडणारा हा सफाई कर्मचारी याला न्याय देण्यासाठी या ठिकाणचं प्रशासकीय कार्यालय अधिकारी हे गेंड्याच्या कातडीचे असल्यामुळं लक्ष देत नाहीयेत. हा जर कुठला टेंडर प्रक्रियेचा विषय असता त्यामध्ये यांना मलाई मिळणार असती तर नक्कीच यांनी तात्काळ हा प्रस्ताव तयार केला असता. आपण मागं पाहिला की कोणत्याही प्रकारचं रस्त्याला खड्डे न पडल्या असताना सुद्धा या ठिकाणी एका कॉन्ट्रॅक्टरला मोठं करण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट दिला गेला आणि ते भर पावसात रस्ते बनवले गेले, कारण त्यामध्ये स्थानिक अधिकाऱ्यांना पैसे मिळणार होते, परंतु ह्या गोरगरिबांच्या कामामध्ये यांना पैसे मिळणार नाहीयेत म्हणूनच गेली 5 महिने झालं हा प्रस्ताव या ठिकाणी धूळ खात पडलेला आहे. ती धूळ जर यांनी उडवली नाही तर नक्कीच या महापालिका कार्यालयामध्ये एकाही अधिकाऱ्याला स्वस्थ बसू देणार नाही.
आपल्या देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या सर्वांना विनम्र अभिवादन. या राज्याच्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना प्रणाम. या ठिकाणी उपस्थित तुम्ही सर्व कामगार बंधू भगिनी, खऱ्या अर्थानं गेल्या अनेक वर्षापासून तुमचा हा संघर्ष चालू आहे आणि त्या संघर्षाला चांगल्या पद्धतीने शासनाची आहे आणि त्याला अनुसरून या ठिकाणाहून एक प्रस्ताव वर पाठवण्यात आला आणि त्यामध्ये काही तांत्रिक अडचणी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या स्वाधीन झाला.
परंतु या गोष्टीला तब्बल 5 महिने होऊन गेले, तरी सुद्धा एक पॉझिटिव्ह असा या ठिकाणाहून
प्रलंबित आहेत त्यांच्यासाठी धरणे आंदोलनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यासाठी मी प्रथमच सांगते की मी तुमच्या या आंदोलनाला पूर्णपणे माझा पाठिंबा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने. खरं तर कुठल्या पक्षाच्या वतीने हे गौण विषय आहे. आम्ही कुठल्या पक्षात आहे, महेंद्रभाऊ कुठल्या, पण महेंद्रभाऊ हे तळागाळातल्या आणि वंचित कामगारांसाठी लढतायत हे फार महत्वाचं आहे. आणि गेली 25-30 वर्ष मी जेव्हा 15 वर्ष नगरसेविका होते, 96 पासून मी ह्या सगळ्या माझ्या माता भगिनींना बघतीये, बघत आलेली आहे. पण असं वाईट वाटतंय की अजूनही माझ्या माता भगिनी लढतायत, झगडतायत कायम व्हावं म्हणून.
असं का असू दे, ते हा उदासीन दाखवत असतो. आज या ठिकाणी आम्ही या संघटनेतर्फे आंदोलन केलेलं आहे. याच्या पुढे शासनाला नाही पाठवला तर तीव्र आंदोलन या ठिकाणी विविध माध्यमातून करण्याचं या ठिकाणी आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे. कारण आपली सत्ता आपली राज्यात आहे, त्यामुळं एकनाथभाई शिंदे साहेबांच्या जे आहे त्यांनी हे जे बदली कर्मचारी
1872 मधल्या बदली सफाई कर्मचाऱ्यांचा हा मोलाचा वाटा आहे. 1986 पासून हे लोक काम करत आहेत, यांच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. कामावरनं काढून टाकले तरी देखील ह्या महानगरपालिकेला जाग आलेला नाही. आम्हाला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपण एकनाथ शिंदे
कामगारांना न्याय, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.